मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं Competitive Exams Hubच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघू शकता कार्यासन अधिकारी महाराष्ट्र शासन यांचं अतिशय महत्त्वाचं पत्र आहे आणि हे पत्र राज्यातील सर्व विभागीय आयुक्त, विभागीय कार्यालय यांच्याकरिता हे पत्र आहे. पत्र 24 जानेवारी 2019चं आहे. या पत्राच्या वरती तात्काळ आणि समय मर्यादा अशा प्रकारचं एक वाक्य लिहिलेलं आहे. यामुळे या पत्राचं गांभीर्य आपल्याला लक्षात आलेलं असेल. मित्रांनो, पत्राचा विषय आहे लोकसभा सार्वत्रिक निवडणुका 2019 अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि नियुक्त्याबाबत. तर बरेचसे मित्र हे बदलीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत आणि त्यांना योग्य त्या ठिकाणी बदली करावयाची असल्याकारणाने बरेचसे प्रयत्नसुद्धा ते त्यांच्या स्तरावरून करत आहेत. तर लोकसभा सार्वत्रिक निवडणुका 2019 ह्या लवकरच जाहीर होणार आहेत. आचारसंहिता ही मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये लागणार आहे. त्या अनुषंगाने शासन स्तरावरून बदल्यांची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे किंवा त्याबद्दलची माहिती ही कार्यासन अधिकारी महाराष्ट्र शासन यांनी विभागीय आयुक्त यांच्याकडे पाठवलेली आहे. विषय बघूया. विषय बघला, त्यावर संदर्भ दिलेला आहे अवर सचिव उपमुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांचे 18/1/2019चे पत्र, त्यासोबतचे सहपत्र. अवर सचिव व उपमुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांनी संदर्भाधीन दिनांक 18/1/2019 रोजीच्या पत्राची प्रत सोबत जोडली आहे. सदर पत्रान्वये लोकसभा सार्वत्रिक निवडणुका 2019 संदर्भात अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि नियुक्त्याबाबत दिनांक 28/2/2019 पर्यंत कारवाई करावी. म्हणजेच ज्या काही बदली प्रक्रिया असतील त्या 28 फेब्रुवारी 2019 पर्यंत कारवाई पूर्ण करावी व बदल्या आदेशाच्या प्रती त्यांच्या कार्यालयास सादर करण्याबाबत कळविण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने निवडणूक आयोगाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनानुसार स्वजिल्ह्यात किंवा त्याच जिल्ह्यात मागील 4 वर्षापैकी 3 वर्ष पूर्ण करणाऱ्या किंवा दिनांक 31/5/2019 पर्यंत किंवा त्यापूर्वी 3 वर्ष कालावधी पूर्ण करणाऱ्या महाराष्ट्र विकास सेवा गट अ अधिकाऱ्यांच्या बदलीबाबतचा प्रस्ताव शासन निर्णय ग्रामविकास विभाग दिनांक 16/8/2017 सोबतच्या विहित प्रपत्रामध्ये दिनांक 28/1/2019 पर्यंत शासनास सादर करावा ही विनंती. तर याच्यामध्ये अशा प्रकारची अट आहे की स्वजिल्ह्यात किंवा त्याच जिल्ह्यात मागील 4 वर्षापैकी 3 वर्ष पूर्ण करणाऱ्या किंवा दिनांक 31/5/2019 पर्यंत किंवा त्यापूर्वी 3 वर्ष कालावधी पूर्ण करणाऱ्या महाराष्ट्र विकास सेवा गट अ अधिकाऱ्यांच्या बदलीबाबतचा प्रस्ताव हा 16/8/2017च्या प्रपत्राप्रमाणे माहिती द्यायची आहे. त्याबद्दलचं पत्र होतं, या व्हिडिओच्या माध्यमातून ते आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. म्हणजेच बदलीचे वारे हे वाहू लागलेले आहेत आणि यामध्ये काही अधिकारी त्याचबरोबर वर्ग क ड चे सुद्धा कर्मचारी यामध्ये येऊ शकतात आणि आपल्याला सुद्धा या माध्यमातून एक संधी उपलब्ध होणार आहे. जर आपण प्रयत्न केले तर नक्कीच आपल्याला आवश्यक त्या ठिकाणी आपण बदलीही करून घेऊ शकता. महत्त्वाचं पत्र होतं, या व्हिडिओच्या माध्यमातून ते आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. धन्यवाद.